मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Rupali Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो म्हणजे आम्ही गावी घर बांधलेलं आहे आणि त्या घराची वास्तुशांती आहे. तर हा वास्तुशांती स्पेशल ब्लॉग असणार आहे आणि तो मी तुमच्यासोबत सेलिब्रेट करते. सो आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये माझं गावचं घर कसं आहे ते बघणार आहे आणि घराची वास्तुशांती कशी होणार आहे ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहेत. गावचं वातावरण कसं आहे आणि कोण कोण मंडळी येत आहेत, कशी पूजा होती, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहेत. तर सुरुवातीला मी तुम्हाला माझं घर दाखवते. आम्ही अगदी सकाळी 4 वाजल्यापासून उठलो आणि तयारी बाकीची सगळी चालू आहे आणि 2-3 दिवस आधी जरी आलेली असली तरी सगळी घरातलीच कामं चालू होती. सो आजचा आता व्हिडिओ मी तुम्हाला सुरू करते आणि तुम्हाला दाखवते सकाळची पूजा वगैरे कशी होते, फॅमिली मेंबर कोण कोण येत आहेत आणि आमचा सोहम पण रेडी झालेला आहे. सोहम, सो आता जाऊया आणि बघूया. तर चला जाऊया.
पुष्पाणि समर्पयामि. दे उमऱ्याला एक नमस्कार करा. नमस्कार करा उमऱ्याला. द्वारस्य गणपतये नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. चुलीवर सॉरी, वाटी आहे ना, वाटी वाटी भरून तिथं ठेवा. हा, मोबाईल झाली एवढी. बस झालं. हे ठेवा बस. हा, ती वाटी ठेवा. बस, हे तूप आहे ना डब्यात. द्वारस्य गणपतये नमः. विलेपनार्थयन्दनं समर्पयामि. वर आहे का गणपती बाप्पा? यांना गंध लावा. द्वारस्य गणपतये नमः. हे झालं का पाच ठिकाणी? नमस्कार करा उमऱ्याला. द्वारस्य गणपतये नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. चुलीवर सॉरी, पुष्पाणि समर्पयामि. दे उमऱ्याला एक नमस्कार करा. घंटी पण ठेवली, कळशी पण ठेवा तिथे.
इथे बापूंकडे जा.
द्वारस्थ गणपतये नमः. हळद करून सावकाश सावकाश. नारळाला फक्त पाडू नका, व्यवस्थित ठेवा. ते ठेवा तिथे चुलीच्या शेजारी, आपली सॉरी कळशीच्या शेजारी. हां, तुमच्याकडे ठेवा, ते कळशी शेजारी ठेवा. द्वारस्थ गणपतये नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. द्वारस्थ गणपतये नमः. या इथं वहिनी, वहिनी या पुढं वर. उमऱ्यावर पाणी घाला. द्वारस्थ गणपतये नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. पाणी घाला. उमरा उमरा
उमरा उमरा.
सगळीकडे घाला.
द्वारसगणपतये नमः। पादयोः पाद्यं स्नानं समर्पयामि। द्वारसगणपतये नमः।
आई, ते तुपाची बरणी एकच आणली ना? मग ते आता हवनाला काय देणार आणि प्रसादाला काय करायचं?
आहे.
भावी नारदमुनी
Blog.
हा.
Subscribe, like, share, comment.
कोण बोलत आहे? आले आले. तर बाजूला. तर मी तुमची सगळ्यांची ओळख करून देते. तर इकडे आमचे मामी मंडळी आहेत आणि आमचे खरं तर ही लाडकी मामी आहे माझी, सगळ्यात फेवरेट मामी आणि खूप जीव लावते सगळ्यांवरती. आणि हे पण आमचे सगळे वेरोळीचे पाहुणे मंडळी आहेत. तर आता हे पण आलेले आहेत. माम, हा जेवा जेवा जेवा, चालेल. आणि इकडे बघा, आता जेवणाची व्यवस्था आपण आता ह्या ठिकाणी केली इकडे. आणि आज वाळवी पाऊस जो म्हणतो तो ह्या ठिकाणी आला होता, त्याच्यामुळे थोडीशी धावपळ तर आमची पण झाली आहे. आणि त्यात लाईट पण गेली होती, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झालेला. पर्समध्ये आहे माझ्या ताई. आणि बाप्पू वगैरे सगळे बघा आता जेवणाची व्यवस्था करतात. तर जेवणामध्ये बघा पुरी आहे, भात आहे, इकडे डाळ आहे बॉबी, आणि इकडे गुलाबजाम आहेत आणि बटाट्याची भाजी आहे आणि त्याचबरोबर अजून पनीरची भाजी बनते. आणि हा आमचा गावचा व्ह्यू आहे, म्हणजे आजूबाजूला. तर विरारवरून स्पेशल आम्ही दादांना बोलवलेलं आहे मदतीला. दादा thank you, खूप मदत केली आहे दादांनी हा. आणि बाप्पू पण आलेत. तर बाप्पू तर ऑल टाइम फेवरेट आहेत आमचे, एनी टाइम कधीही रेडी असतात. सोहम काय करतो? तुझ्या पप्पांचे मित्र कुठे आहेत? आता पूर्ण घराचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवते. पण आता इकडे बघा, आणि दादांचे सगळे फ्रेंड आलेले आहेत मुंबईवरून स्पेशली. इकडे तनिष्का बघा काय करते. आणि ताई मदत करते खूप, तिची सकाळपासून धावपळ चालू आहे. अरे पर्स मध्ये माझी व्हाईट पर्स आहे, त्याला अडकवलेली त्याच्यात आहे ताई. आणि इकडे ताईंची आई आहे, आई आली आहे. आणि हे आमचे स्नेहलचे बाबा वगैरे आलेले आहेत.
पैसे.
Thank you so much आल्याबद्दल मंडळ आभारी आहे.
खूप खूप आभारी आहे एवढं लांबून आलात.
हा, आले आले. हो हो, चावी अगं पर्समध्ये तुझा.
तुमचं नवी गाडी टाकाल ना तर?
हो हो, नक्कीच.
नाही, करतो करतो फॉलो मी.
दिदू, तर हे सगळे दादांचे फ्रेंड आहेत जे मुंबईवरून आलेत एवढी धावपळ करून. आणि इकडे पूजा वगैरे मांडली आहे. आणि ते रक्षंदा बघा काय करतेय. रक्षंदा पण आली आहे आणि लगेच कामाला लागली आहे. आणि आमच्या वनिताताई तर 2-3 दिवसापासून कंटिन्यू काम करतातच आहेत. तर इकडे चाय बनवते आणि इकडे आमच्या ताई आहेत. तर स्पेशली अगदी जेव्हापासून आलेत तेव्हापासून सगळी मदत ताईंनीच केलेली आहे. ताई, स्पेशली thank you तुम्हाला, कारण की हा क्षण परत येणार नाही आहे मला असं वाटतं. कारण की वास्तुशांती आणि लग्न वगैरे जे असतं, घर बांधतात, ह्या गोष्टी रोज रोज होणाऱ्या नसतात. ह्या आयुष्यामध्ये खूप कमी वेळा येतात आणि ताईंनी खूप मदत केली. ताई thank you. आणि इथून पुढेही तुम्ही असंच साथ द्यायची आम्हाला. आणि स्नेहल वगैरे पण आलेत. तर आता पूर्ण घराचा व्ह्यू मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. आणि ह्या ड्यूट्सने म्हणजे आमची दिदू, तर दिदू तर आता मी दिदूबद्दल थोड्या वेळाने बोलला, आता खूप गडबड झाली आहे. हे कुठे फिरताय भाऊजी, कुठे चाललाय?
गावाला गावाला.
गावी आले तरी फिरतायत. आणि इकडे बघा, ह्या अंगणामध्ये आता सगळे जेवायला बसलेत. आणि आमच्या ताई पण पहाटे आलेल्या आहेत लवकर. तनू तनू आहे ना इकडे, त्यांचे फ्रेंड आहेत, त्यांना मंदिर म्हणजे गाव दाखवायला घेऊन जात आहेत तिकडे. ओय हिरो शार्दूल, कसा आहेस रे शार्दूल? काय चाललंय तुझं? अरे बापरे. हा? तर ही वहिनी आहे आमची आणि हा साई आहे. दादा कुठे आहे? दादा दादा, हा दादा, मी थांबा, दादा जेवायला बसलेला त्यामुळे मी तुम्हाला दाखवत नाही, पण थांबा, स्पेशली दादाला पण दाखवते. दादा सकाळी 8 वाजता निघालाय मुंबईवरून आणि एवढ्या लांब प्रवास करून दादा आलेला इकडे.
पवार कोण आहेत? पवार
हर्षल इकडे बघ. काका बसा. हा, काय डिस्कस करतात काय कळत नाही. इकडे मीटिंग चालू आहे त्यांची.
पूर्ण कृपेने
इकडे खाली मंडप घातलाय. मामा बघा. हा या. हा चालेल.
ओके. हा मामा या.
वरे फॅमिली, चला बाय.
ती ही आलती का? ती कोणती? ज्योती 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 नाही.
हा. आद्विक, काय चालली आहे मस्ती तुमची? तर अशा पद्धतीने आमची जी पूजा जी आहे, घराची वास्तुशांती जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तसेच आपल्या व्हिडिओला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या Rupali Katta ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.